आज आपण मस्त असा सुमधुर आंब्याचा रस किंवा आमरस कसा करायचा ते बघणार आहोत. बघू शकाल इथे तुम्ही रंग, टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे. तर त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर सध्या उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये आंबे आलेले आहेत. तर म्हटलं चला सरळ साधी सोपी आमरसाची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूयात. आणि ह्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. या व्हिडिओमध्ये मी शेवटी आपला आमरस काळा पडू नये ना ह्याच्यासाठी सुद्धा काही टिप्स दिलेले आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यानंतर लाईक करायला विसरू नका. तसंच आमरस करण्यासाठी कोणत्या कोणत्या चुका टाळल्या देखील पाहिजेत हे देखील सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आमरस झटपट होणारा आंब्याचा रस किंवा आमरस कसा करायचा पटकन सुरुवात करूयात.
तर आंब्याचा रस किंवा आमरस तयार करण्यासाठी इथे मी 2 छान असे पिकलेले आंबे घेतलेले आहेत. तर एका भांड्यात काढून घ्यायचे. यामध्ये आंबे बुडतील इतपत पाणी घालायचं आणि साधारण हे आंबे 2 तास तरी आपल्याला पाण्यामध्ये व्यवस्थित आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत किंवा व्यवस्थित पाण्यामध्ये ठेवून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याच्यातली उष्णता देखील कमी होते. तर आता 2 तास साधारण मी हे आंबे पाण्यामध्ये असेच ठेवलेले होते. तर आता आंब्याचा जो देठाकडचा पोर्शन असतो त्याला चीक असतो लागलेला, तर तो स्वच्छ धुवून घेणं अतिशय गरजेचं आहे. तर हा आंबा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता हा दुसरा आंबा देखील व्यवस्थित पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा सुरुवातीला, जेणेकरून त्याच्यावरचा चीक निघून जाण्यास मदत होते. हे बघा, तर दोन्ही पण आंबे व्यवस्थित स्वच्छ धुवून झाले की आता काय करायचं ना, जो देठाकडचा पोर्शन आहे तो सुरीच्या साहाय्याने आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे सुरुवातीला. हे बघा, मस्त आंबा थोडासा असा सैल करून घ्यायचा आणि जे देठाकडचा पोर्शन आपण काढून घेतलेला आहे तर आतील भाग सुरीच्या साहाय्याने थोडासा मोकळा करून घ्यायचा आणि व्यवस्थित हा आंबा पिळून घ्यायचा. इझिली निघतो, बघू शकाल इथे तुम्ही. हे बघा अशा पद्धतीने. आणि जो आतला रस आहे किंवा गर आहे तो असा दाबून आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. मस्त. त्याचप्रमाणे दुसऱ्या आंब्याचा देखील गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. सुरुवातीला देठाकडचा पोर्शन काढून घ्यायचा, सुरीच्या साहाय्याने आतला जो पोर्शन आहे तो आपल्याला व्यवस्थित असा थोडासा मोकळा किंवा सैलसर करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित हा आंबासुद्धा पिळून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने थोडासा मऊसर करून घ्यायचा आणि पिळून घ्यायचा आहे. बघा, मस्त. आता दोन्ही आंबे पिळून झाले की जी आपली कोय असते त्याला जो गर लागलेला असतो तो हाताच्या साहाय्याने अशा पद्धतीने काढून घ्यायचा. हे बघा, मस्त. दुसऱ्या कोयीचा देखील गर मी इथे काढून घेते, बघू शकाल इथे तुम्ही. त्यासाठी पिकलेलेच आंबे घेणं अतिशय गरजेचं आहे, म्हणजे हा गर पटापट सुटण्यास मदत होते आणि आंबा देखील गोड असतो पिकलेला असला तर. मस्त. तर दोन्ही पण आंबे व्यवस्थित मी इथे पिळून घेतलेले आहेत. हा गर काढून घेतलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, तर हा आंब्याचा गर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा. मस्त. आता यामध्ये साधारण चिमूटभर फक्त आपल्याला मीठ घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार साखर घालायची. मीठ आणि साखर घातल्यामुळे जो आमरस आहे तो पचण्यास मदत होते. मस्त. चवीनुसार साखर घालायची, तुमचा आंबा कितपत गोड आहे आंबट आहे त्या हिशोबाने. त्यानंतर पाव कपच फक्त पाणी घालायचं आहे, खूप पाणी घालायचं नाही, नाहीतर मग आमरस खूप सैलसर होतो, पातळ होतो. त्यानंतर इथे साधारण 2 वेलची मी आतल्या बिया काढून घेतलेल्या आहेत, तर ह्या बिया ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. तुम्ही वेलची पूड डायरेक्ट घातली तरीसुद्धा चालू शकतं. आता मिक्सरचं झाकण लावूयात आपण आणि व्यवस्थित पल्स मोडवर फक्त 2 ते 3 वेळेस फिरवून घ्यायचं. मस्त. इथे बघू शकाल तुम्ही मिक्सरला मी व्यवस्थित फिरवून घेतलेलं आहे आणि मस्त असा दाटसर इथे आपला आंब्याचा रस किंवा आमरस इथे बनवून तयार आहे, बघू शकाल इथे तुम्ही. त्याकरता कमीत कमी पाणी घालणं अतिशय गरजेचं आहे. आता हा आमरस एका बोलमध्ये आपण काढून घेऊयात. काय सुरेख दिसतोय, रंग टेक्स्चर बघू शकाल इथे तुम्ही. अतिशय सुंदर झालेला आहे आणि दाटसर झालेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. तर अशा पद्धतीने इथे आपला हा आमरस बनवून तयार आहे. उन्हाळ्यामध्ये आमरस आणि पुरी ही प्रत्येकाच्या घरी केलीच जाते. तर अशा पद्धतीने हा आमरस तुम्ही बनवून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल याची खात्री आहे.
तर अशा पद्धतीने इथे आपला हा आमरस बनवून तयार आहे. अतिशय सुंदर झालेला आहे, झटपट बनवून तयार होतो. रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे. जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. आता आमरस तयार केल्यानंतर ना की बऱ्याच लोकांचं काय होतं ना की आमरस हा काळा पडतो. तर हा आमरस किंवा आंब्याचा रस काळा पडू नये यासाठी काय करायचं, तर पहिली टीप म्हणजे आमरस जेव्हा आपण मिक्सरला फिरवतो तेव्हा फक्त 2 ते 3 वेळेसच आपल्याला पल्स करायचं आहे आणि फिरवून घ्यायचं. खूप वेळ जर तुम्ही फिरवत बसाल मिक्सरला तर काय होतं ना की स्टीलच्या भांड्याची आणि आंब्याच्या रसाची रिएक्शन होते आणि आमरस काळा पडतो. त्याच्यामुळे शक्यतो जेव्हा मिक्सरला फिरवणार असाल तर 2 ते 3 वेळेस फक्त पल्स करायचं आहे. तर ही झाली आपली टीप नंबर 1. तर आता आहे आपली टीप नंबर 2. आमरस काळा पडू नये ह्याच्यासाठी आमरसामध्ये जेव्हा आमरस आपण करणार आहोत तेव्हा त्याच्यामध्ये अजिबातही दुधाचा वापर करायचा नाही. दुधाचा वापर केल्यामुळे आमरस हा काळा पडतो, कारण आंबा हा ॲसिडिक नेचरचा आहे आणि त्याची जर दुधासोबत रिएक्शन झाली तर त्याचा काळपट रंग उतरतो. त्याच्यामुळे शक्यतो आमरस करताना कधीही त्याच्यामध्ये दूध घालू नये, पाणी घालावं. शक्य असेल तर पाणी घालावं, नाहीतर काहीच नाही घातलं तरी सुद्धा चालू शकतं. आता आहे आपली टीप नंबर 3. तर आमरस केल्यानंतर आपण कोय जी असते आपली, आंब्याची कोय जी असते त्याचा गर आपण काढून घेतो. तर काय करायचं ना की जेव्हा आपण आमरस करतो तेव्हा आमरस केल्यानंतर त्यामध्ये एक जी गर काढलेली कोय आहे ती घालून ठेवायची. असं केल्याने भरपूर वेळ आमरस हा काळा पडत नाही, व्यवस्थित छान राहण्यास मदत होते. आता टीप नंबर आहे आपली 4. तर आमरस केल्यानंतर तो काळा पडू नये याच्यासाठी काय करायचं ना की जेव्हा आपण आमरस करतो तेव्हा शक्यतो स्टीलच्या भांड्यात हा करू नये, कारण स्टीलची आणि आंब्याच्या रसाची किंवा आंब्याची रिॲक्शन होते आणि काळपटपणा उतरतो. शक्यतो आमरस करताना काचेच्या भांड्यामध्येच, अशाच भांड्यामध्ये करावा ज्याची रिॲक्शन होत नाही. शक्य होईल काचेच्याच भांड्यामध्ये आमरस करावा आणि फ्रीजमध्ये शक्यतो आमरस हा स्टोअर करून ठेवू नका, कारण त्याचा काळपट रंग देखील उतरतो. पण जर हवंच असेल, फ्रीजला स्टोअर करायचाच असेल तर तुम्ही आमरस हा काचेच्या भांड्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. आता आहे आपली टीप नंबर 5. तर ही टीप जी आहे ना ती आमरस काळा पडू नये ह्याच्यासाठी नाहीये, तर इन जनरलच जेव्हा आपण बाजारातून मार्केटमधून आंबे आणतो तेव्हा आणि जेव्हा आपल्याला आमरस करायचा आहे तर त्याच्या 2 तास आधी हे आंबे आपण पाण्यामध्ये भिजवून ठेवणं अतिशय गरजेचं आहे. कारण असं केल्यानंतर आंब्यामध्ये जी उष्णता असते, आंबा हा प्रकृतीने उष्ण आहे, त्याच्यामधली उष्णता कमी होते आणि शरीराला अतिशय म्हणजे उष्णतेचा त्रास देखील होत नाही आणि त्याच्यामधली उष्णता देखील कंट्रोल करण्यास मदत होते.
तर अशा पद्धतीने इथे आपण या 5 टिप्स बघितलेल्या आहेत ज्या की अतिशय उपयुक्त आहेत सर्वांसाठीच. जरूर तुम्ही अशा पद्धतीने हे फॉलो करून बघा, नक्कीच तुम्हाला ह्याचा फायदा देखील होईल. जरूर अशा पद्धतीने हा आमरस करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा नक्कीच आवडेल ह्याची खात्री आहे. आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.